चला तर आज अगदी सोप्या पद्धतीने कैरीचं लोणचं कसं बनवायचं यात आपण बघूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, कैऱ्या घ्यायच्या, त्या बारीक बारीक चिरून घ्यायच्या, पहिले स्वच्छ धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या, नंतर त्याच्या बारीक फोडी तयार करून घ्यायच्या. काय होतं ना की बायकांना वाटतं की लोणचं करायचं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, पण अगदी सोप्या पद्धतीने कसे करायचे ते मी तुम्हाला सांगते. अशा कैरीच्या बारीक बारीक फोडी तयार करून झाल्या की त्यात थोडं हळद आणि मीठ घालायचं. साधारण एक किलो कैरी असेल तर एक मोठा चमचा मीठ घालायचा आणि अर्धा चमचा हळद घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर एक कॉटनच्या कपड्यावर किंवा तुमच्याकडे नॅपकिन असतो त्या नॅपकिनवर ह्या कैऱ्यांच्या फोडी मोकळ्या करून ठेवायच्या. आता ह्या कपड्यावर का टाकायच्या, तर आपण जे ह्या कैऱ्यांमध्ये मीठ आणि हळद लावले आहे त्यामुळे कैरीला खूप पाणी सुटते आणि कैरीचा थोडा आंबटपणा निघून जाण्यासाठी आपल्याला यावर ह्या कपड्यावर त्या टाकून ठेवायच्या. त्यामुळे ह्या मिठाचे जे पाणी निघून जाते त्याबरोबर आपल्या कैरीचा जो आंबटपणा असतो थोडा तो पण कमी होतो. साधारण पाच ते सहा तास तुम्ही ह्या कैऱ्या अशा मोकळ्या करून ठेवा. नंतर ह्या कैरी कैरीचे पाणी एकदम कोरडे होऊन जाते, ते कपडा सगळं शोषून घेतो. नंतर ह्या कैऱ्या स्वच्छ पुसून घ्या, एका मोठ्या भांड्यात काढून घ्या. एका मोठ्या भांड्यात काढल्यानंतर आपल्याला कैरीच्या लोणच्याचा मसाला तयार करायचा. बाहेरून आपण लोणच्याचा मसाला विकत आणून टाकला तरी चालेल, पण अगदीच घरी थोड्या कैऱ्या आहे आणि लोणचं बनवायचं तर ते कसे लोणच्याचा खार बनवायचा ते मी तुम्हाला सांगते. एक चमचा मोहरी घ्यायची, अर्धा चमचा मेथीचे दाणे घ्यायचे, एक चमचा जिरे घ्यायचे, एक मोठा चमचा बडीशोप घ्यायची आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. दोन तीन लवंगाचे दाणेसुद्धा घालायचे. लो लवंग टाकतानाची व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाली त्याबद्दल सॉरी. लवंगाचे दाणेसुद्धा टाकायचे आणि त्यानंतर हे सगळं मिक्सरमध्ये घ्यायचं आणि बारीक करून घ्यायचं. थोडं गार होऊ द्यायचं हे भाजलेलं आपलं मिश्रण आणि नंतर गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करायचं. आता पुढे काय करायचं, तर आपण ज्या कैरीच्या एका भांड्यात कैरीला मीठ आणि हळद लावून ठेवली होती त्या फोडींवर हा मसाला घालायचा. त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं. जास्त तिखट आवडत असेल तर जास्त लाल तिखट घाला, कमी आवडत असेल तर थोडं कमी घाला. त्यानंतर थोडी एक चमचा बडीशोपवरून कच्ची घाला, एक चमचा मीठ घाला. लक्षात असू द्या, तुम्ही कैऱ्यांमध्ये सगळ्यात अगोदर थोडं मीठ घातलं होतं त्यामुळे नंतर थोडं मीठ घाला, हळद घाला, हिंग घाला आणि एक कडकडीत कढईत एक वाटी भरून ग कडक तेल करून घ्या आणि ते त्यात घाला. एक दोन मिनटं तसंच राहू द्या, कारण खूप आपण कडक तेल टाकलेलं असतं. आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या. एकदम मस्त लोणचं लागेल. अगदी म्हणजे तुम्हाला महिना दोन महिने खायचं असेल तर हे लोणचं अगदी आरामात टिकते. फक्त एवढं लक्षात असू द्या की आपण जेव्हा कैरीचे लोणचे हे करतो तेव्हा लोणच्यामध्ये कमी तेल असते. लोणचे थोडे गार झाले की नंतर पुन्हा एक वाटी तेल गरम करून यात घाला. कैरीच्या वरती जर तेल असले तर आपले लोणचे कधीच खराब होणार नाही.
नंतर.
त्यामुळे एक वाटी तेल घालायला अजिबात विसरू नका. कसे वाटले लोणचे नक्की सांगा. बाय.